शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आपल्याच आवडत्या कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, प्रत्येक ऋतूप्रमाणे पीक कसं लावायचं, त्याची लागवड, त्याचं नियोजन सगळंच बदलतं आणि त्याचं आपलं एक विशेष महत्त्व आहे. मित्रांनो, थंडीचा ऋतू सुरू आहे आणि यासोबतच एक महत्त्वाचं पीक येतं, ते म्हणजे जवस. आजचा आपला विषयसुद्धा याच अनुषंगाने आहे. जवस पिकाचे फुलोरा अवस्थेतील नियोजन हा आजचा आपला विषय आहे आणि या विषयाची माहिती देण्याकरता आपल्यासोबत आज तज्ज्ञ आहेत डॉक्टर राणी जाधव, सहाय्यक प्राध्यापक, कृषी वनस्पती शास्त्र, भाऊसाहेब फुंडकर शासकीय कृषी महाविद्यालय, बुलढाणा इथून. मॅडम, सर्वप्रथम कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.
तर मॅडम, आजच्या विषयाला सुरुवात करूया आणि सर्वप्रथम आमच्या आमचे जे दर्शक आहेत त्यांना सांगा की जवस पिकाचं महत्त्व काय?
जवस पीक आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे जवस हे एक रब्बी हंगामातील अतिमहत्त्वाचं तेलबिया पीक आहे, ज्याला आपण गळीत धान्य पीक असंही म्हणतो. कारण जवसामध्ये अशा काही औषधी गुणधर्म आहेत जे की आपल्याला आता डे टू डे लाईफमध्ये किंवा नेहमीच्या आहारामध्ये ते भाग पाडताय की आपण त्याचा आहारात समावेश करायलाच पाहिजे. दररोज स सर्वांनी पाच ते सहा ग्राम जवस हा नियमित खाल्लाच पाहिजे, कारण याच्यामध्ये अडोतीस टक्के तेलाचं प्रमाण असतं आणि अठ्ठावन्न टक्के ओमेगा थ्री एक जे मेदाम्ल आहे. तर शुद्ध शाकाहारी लोकांना मेदाम्लाचं फक्त जवसच हा एक सोर्स आहे किंवा त्याचा एक स्रोत आहे. पण जे नॉन व्हेजिटेरियन लोक आहेत तर ओमेगा थ्री मेदाम्ल हे त्यांना जे फिश ऑइल असतं किंवा आपण माशांचं तेल तेल म्हणतो तर त्याच्यामधनं ते मिळतं. तसेच यामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्याला आपली प्रतिकारक शक्ती वेगवेगळ्या रोगांपासून वाढवण्यासाठी मदत करतात. आणि एस डी जी नावाचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक असतो जवसामध्ये, तर ते काय करतो, जे कर्करोग आहे ज्याला आपण कॅन्सर म्हणतो, तर कॅन्सरपासनं प्रतिकारक शक्ती आपल्या मानवी शरीराची कशी वाढेल तर तो एस डी जी नावाचा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याबरोबरच आपण पाहिलं काही बाजारामध्ये ऑइंटमेंट असतात किंवा सूज रोधक जे काही क्रीम्स असतात, तर त्याच्यामध्ये संधिवाताची संधिवात दूर करण्यासाठी अशी एक असा एक गुणधर्म आहे जो काय करतो, पूर्ण संधिवात आणि जी हाडांवरची सूज असते तर त्याला तो दूर करतो. त्याचप्रमाणे सर आपण जर मधु मधुमेहाचं पाहिलं तर मानवी शरीर मानवी शरीरामध्ये जो मधुमेह आहे, जवसाच्या या नियमितच्या सेवनाने तो मधुमेह आटोक्यात येतो. आणि याबरोबरच औषधी गुणधर्म तर आहेतच, पण याबरोबर याला खूप औद्योगिक औद्योगिक क्षेत्रामध्ये पण खूप महत्त्वाचं स्थान आहे. कारण जवसामध्ये अशा काही प्रजाती आहेत की त्यांची उंची खूप जास्त आहे आणि त्यामुळे आपण त्या प्रजातींचा धागा धाग्यामध्ये किंवा धागा तयार करण्यासाठी वापर करू शकतो. तर लिनन नावाचा एक कापड आहे जो बाजारात अत्यंत महाग आहे आणि चांगल्या प्रकारे चांगल्या क्वालिटीचा तो धागा आहे. त्याचबरोबर पॅराशूटमध्ये लागणारे जे धागे असतात तर ते पण बनवण्यासाठी आपण जवसाचा वापर करू शकतो. किंवा जवसाच्या धसकटापासून आणखी जे आपल्या नोटांसाठी जो एक विशेष प्रकारचा कागद लागतो तर तो पण जवसाच्या धसकटापासून आपल्याला मिळतो. त्याचबरोबर वार्निश आहे, पेंट्स आहे, त्याच्या निर्मितीमध्ये पण जवस अत्यंत महत्त्वाचा आहे,
म्हणजे आहारापासून तर औषधी गुणधर्म, त्यासोबतच कापड, पेंट जसं आपण म्हणालात की त्या सगळ्याच्या निर्मितीसाठी सुद्धा जवस एक खूप महत्त्वाचं पीक आहे असं आपल्याला वाटतं.
अत्यंत महत्त्वाचं पीक आहे.
तर याच अनुषंगाने आमचा पुढचा प्रश्न आपल्याला आहे की आपल्याला काय वाटतं की महाराष्ट्रात जवस पिकाचं काय असं एक विशेष महत्त्व आहे?
महाराष्ट्रात जवस पीक अत्यंत महत्त्वाचं आहे, पण बाकी पिकांच्या तुलनेमध्ये शेतकरी त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करत आहेत. पण असं न करता आपण त्याचं कशामुळे उत्पादन घ्यायला पाहिजे हे अगोदर जाणून घेतलं तर कुठे ना कुठे शेतकरी वर्ग आपला तिकडे त्यांचं मन असं बनवेल की आपण जवस लागवड करायला पाहिजे. कारण शेतकरी बंधुवांनो, सर्वात सुरुवातीचं म्हणजे जवसाला पूरक असं वातावरण, पूरक असं जे हवामान आहे ते आपल्या महाराष्ट्रात आहे आणि या पिकाला कुठल्याही रानटी जनावरांचा त्रास नाही. जर तुम्ही दुसरे पिकं घेतलात, क गळीत धान्य पिकं असतील किंवा आपले सिरियल्स असतील जसं ज्वारी, बाजरी, तर ते पिकं रानटी जनावरं हे त्यांना खातात. पण जवसामध्ये असे काही कंटेंट्स किंवा असे काही केमिकल्स असतात की त्याचा एक टिपिकल वास येतो आणि त्यामुळे रानटी जनावरं त्यांना त्याला खाण्यास धजत नाहीत. आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्रातली जमीन जमीन पण या पिकाला पोषकवर्धक आहे आणि हे पीक दोन्ही हवामानात आपण घेऊ शकतो, जसं कोरडवाहू असेल किंवा बागायती असेल. तर ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचा स्रोत खूप कमी आहे तर ते पण शेतकरी हे घेऊ शकतात. कारण याला आपण आता पुढे पाहू की याला फक्त दोन संवेदनशील अवश अवस्था आहे तिथेच पाणी द्यायला पाहिजे आणि त्यामुळे कमी पाण्यात कमी पाणी ज्या शेतकऱ्यांकडे आहे तर ते शेतकरी पण हे पीक घेऊ शकतात.
म्हणजे एक सुरक्षित पीक आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण तुम्ही म्हणालात की जनावरांचाही धोका कमी आहे आणि त्यासोबतच कुठल्याही ऋतूमध्ये आपण विचार करू शकतो हे पीक घेण्याचा.
हो हो, कमी पाण्यात जास्त उत्पादन देणारं हे पीक आहे आणि जमीन तर सगळ्यांकडेच असते, तर या जमीन जमिनीची पण जी गरज आहे तर फक्त याच प्रकारची जमीन पाहिजे असं नाही आहे, तर हे चांगल्या कुठल्याही मध्यम ते भारी जमिनीमध्ये येतं, म्हणून शेतकऱ्यांनी ते घेण्यासाठी पुढे यावं असं मला वाटतं.
मॅडम, यासोबतच एक महत्त्वाचा प्रश्न शेतकरी मित्रांना असतो की जवसाचं महत्त्व जरी पटलं तरी त्याची लागवड कशी करावी?
जवसाची लागवड करत असताना आद आत्ताच आपण बोललो त्याप्रमाणे कोरडवाहू आणि बागायती दोन्ही पण क्षेत्रामध्ये हे पीक घेतलं जातं आणि जवसाच्या वेळेवर पेरणीला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण यामध्ये दोन प्रकारची, एक गादमाशी म्हणून कीड आहे आणि एक दुसरा मर रोग आहे ज्याला आपण विल्ट म्हणतो. तर जवसा जवसाची वेळेवर पेरणी नाही केली तर या दोन्ही पण रोगांचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात येतो आणि त्यामुळे त्या पिकामध्ये उत्पन्न जे पाहिजे ते ती उत्पन्नाची पातळी गाठल्या नाही जात. तर किंबहुना शेतकऱ्यांनी सर्वांनी हे जवस वेळेवर पेरलं असेल आपण असं म्हणू, कारण कोरडवाहूमध्ये याचा पंधरा ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबरचा पहिला पंधरवाडा हा त्याचा कालावधी आहे पेरणीचा. आणि जर बागायती आपण हे पीक घेत असू तर पंधरा नोव्हेंबरपर्यंत म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत हे पीक पेरल्याच गेलं पाहिजे. तर त्या अनुषंगानं ते ती पेरणी झाली झालेली आहे आणि आता हे जवस पीक फुलोरा अवस्थेत आहे. तर फुलोरा अवस्थेमध्ये असताना आपण आता समोर पाहूयाच की त्याचं नियोजन कसं करायला पाहिजे. पण पेरणी करताना पण जेव्हा आपण पेरणी करतो तर ती आपण बैलचलित जे तिफण असतं किंवा ट्रॅक्टरचलित जे पेरणी यंत्र असतात त्याने पण करू शकतो. आणि दोन झाडातील अंतर हे दहा सेंटीमीटर असायला पाहिजे. तर दोन ज्या पिकांच्या रो असतात तर त्या त्या दोन रांगांमध्ये अंतर हे तीस सेंटीमीटर असायला पाहिजे. आणि जेव्हा जवसाचं पीक हे कसं हलकं असतं किंवा बी बियाणं हलकं असतं, त्यामुळे जेव्हा आपण ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्राने ह्याची पेरणी करतो तर ती पेरणी करत असताना समप्रमाणात आपलं बी आणि जी वाळू असते तर ती मिक्स करायला हवी आणि तेव्हाच पेरायला हवी. त्यामुळे काय होतं, प्रा ज्या झाडांची संख्या आहे ती झाडांची संख्या जेवढी पाहिजे एका हेक्टरी तर तेवढी ती मेंटेनही राहते आणि त्या अनुषंगानं आपलं उत्पन्नही वाढतं.
म्हणजे एक विशिष्ट पद्धत आणि एक विशिष्ट नियोजनाची वेळ आपण जी सांगितलीत ती जर शेतकरी बंधू भगिनींनी पाळली तर नक्कीच ते जवस पीक त्याचं उत्पादन त्याचं उत्पन्न वाढू शकतं.
नक्कीच उत्पन्नात वाढ होते. अर्थात
मॅडम, यासोबत आजचा आपला जो विषय आहे की फुलोरा अवस्था ही जी असते जवस पिकाची, तर आपण जसं आपल्या उत्तरातही सांगितलं की एक महत्त्वाची ही अवस्था असते की जेणेकरून एक विशेष काळजी आणि नियोजन त्यात घ्यायला हवी. सर्वप्रथम आम्हाला सांगा की ही फुलोरा अवस्था जी आहे ती ओळखायची कशी?
साधारणतः कुठल्याही पिकामध्ये फुलोरा अवस्था येण्या अगोदर त्याची कळी अवस्था असते. तर प साधारणतः पेरणीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसांनी पिकाची ही कळी अवस्था येते आणि त्याच्या बस जस्ट दहा दिवसांनी किंवा पाच दिवसांनी पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसानंतर पूर्ण फुलोरा अवस्था येते आणि पीक पिकामध्ये पूर्ण फुलं आलेले दिसतात. तर तेव्हा आपण समजायचं की पिकाची फुलोरा अवस्था आहे. आणि या फुलोरा अवस्थेतच आपण जे लागणारं ओलीत व्यवस्थापन आहे किंवा रासायनिक खतांचं नियोजन आहे ते वेळेतच केलं तर ती ती जी संवेदनशील अवस्था आहे ती आपल्याला भरघोस उत्पन्न देण्यासाठी आणि आणखी आपलं शेतकऱ्यांना कुठे ना कुठे पैशाचंही वाढ होण्यासाठी ती महत्त्वाची ठरते. त्यामुळं अशी ओळखायची की पूर्ण तुमचं फील्ड किंवा तुमचं शेत पूर्ण फुलांवर आहे, पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसानंतर ही अवस्था येते या पिकामध्ये.
अच्छा मॅडम, आत्ताच आपण सांगितलं की खत व्यवस्थापन सुद्धा एक महत्त्वाची बाब असते की जेणेकरून ती फुलोरा अवस्था आपण व्यवस्थितपणे त्याचं नियोजन करू शकतो. तर रासायनिक खतांचं कसं काय व्यवस्थापन करायचं याबद्दल आम्हाला सांगा.
हो, रासायनिक खतांमध्ये जेव्हा आपण कोरडवाहू हे पीक घेतो तर कोरडवाहू पीक पद्धतीमध्ये पंचवीस किलो नत्र आणि पंचवीस किलो स्फुरद या पिकाला अत्यंत गरजेचं आहे. आणि हे देत असताना आपण जेव्हा पेरणी करतो ना, पेरणीसोबतच ही खताची मात्रा पिकाला देणं गरजेचं आहे. कारण पे पेरणीसोबतच दिली तर काय होईल, जेव्हा पहिलं पाणी देतो आपण पेरणी झाल्यानंतर तर ती मुळांची जी वाढ होते आणि विकास होतो तर तेव्हा हे फर्टिलायझर किंवा किंवा हे रासायनिक खत त्याला लागू होतं. तसंच आपण जेव्हा ओलिताखाली ही पीक पेरतो तर तेव्हा त्याला साठ किलो नत्र आणि तीस किलो स्फुरद देणं गरजेचं आहे. तर यापैकी आपण हे दोन्ही पण मात्रा देत असताना वीस वीस शून्य तेरा बाजारामध्ये मार्केटमध्ये हे फर्टिलायझर किंवा ही हे रासायनिक खतांची पन्नास किलोची एक बॅग येते, तर ती आपण द्यायला हवी. तर बागायतीमध्ये देत असताना अर्धी नत्राची मात्रा पेरणीसोबत आणि अर्धी संपूर्ण अर्धी नत्र आणि संपूर्ण स्फुरद आपल्याला पेरणीसोबत द्यायचं आहे आणि राहिलेलं अर्ध नत्र हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी म्हणजे आपल्या फुलोरा अवस्थेमध्ये पीक आल्यानंतर द्यायचं आहे. तर हे देत असताना आपण सुरुवातीला बोललो की वीस वीस शून्य तेरा ही खतांची बॅग आपण सुरुवातीला देतोय, पण राहिलेलं तीस किलो नत्र आपल्याला पंचेचाळीस किलो युरिया, ज्याच्यामध्ये फक्त नायट्रोजन असतो, तर तो युरिया आपल्याला पंचेचाळीस दिवसांनी इथे द्यायचा आहे.
म्हणजे एक विशेष व्यवस्थापनाची पद्धत आपण सांगितलीत, कारण शेतकरी बंधू भगिनी बरेचदा याचं याची मात्रा जेव्हा इकडे तिकडे करतात आणि नंतर मग त्यांना असं वाटतं की आपलं पाहिजे तेवढं उत्पन्न मिळालं नाही. तर खूप एक विशेष हां
हो, आणि याबरो याबरोबरच हे कसं ग गळीत धान्य पीक आहे आपण बोललो, एक तेलबिया पीक आहे, तर प्रत्येक तेलबिया पिकामध्ये स्फुरद हा एक त्याच्यामध्ये ॲडिशनल स्फुरदची मात्रा पण देणं गरजेचं आहे. तर आपण जेव्हा वीस वीस शून्य तेरा ही खतांची मात्रा देतो तर याच्यामध्येच आहे, त्याच्या यामध्येच स्फुरदचा पण समावेश आहे. तर त्यामुळे जेव्हा आपण वीस वीस शून्य तेरा देतो तर आपल्याला स्वतंत्रपणे स्फुरद देण्याची गरज नाही. पण इतर जर आपण रासायनिक खतं वापरत असू, जसं की आपलं डी ए पी झालं किंवा युरिया झालं, तर आपल्याला स्वतंत्रपणे स्फुरद देणं गरजेचं आहे. तर त्यावेळी आठ किलो स्फुरद प्रति हे एकरी हे शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये द्यायला पाहिजे. आणि स्फुरद हे नव्वद टक्के जे शुद्धता असते तर त्या त्या प्रमाणात येतं आणि ते आपण द्यायला पाहिजे.
नक्कीच खूप महत्त्वाच्या गोष्टी आपण सांगत आहात, कारण या गोष्टी शेतकरी मित्रांना अगदीच माहिती हव्यात.
बरोबर.
यासोबतच आम्हाला सांगा की सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा खूप महत्त्वाचे असतात, तर या अवस्थेत फुलोरा अवस्थेत त्याचं काय महत्त्व आहे आणि त्याचं व्यवस्थापन कसं काय आपण करावं?
हो, तर सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे अशी अन्नद्रव्ये असतात जी पिकांच्या वाढीला आणि विकासाला अगदी कारणीभूत असतात. जसं की फुलं तयार होणे किंवा फळं तयार होणे आणि त्याच्यामध्ये प्रथिन संश्लेषणच्या ज्या वेगवेगळ्या प्रक्रिया असतात, तर त्याच्यामध्ये या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. तर ज आपल्याला अठरा मूलद्रव्य अशी आहेत, अठरा सूक्ष्म मूलद्रव्य अशी आहेत की जी सांगितलेलं आहे की ही द्यायलाच पाहिजेत. त्यामध्ये जवस जवसामध्ये बोरॉन आणि झिंक या दोन सूक्ष्म अन्नद्रव्यांचा समावेश होतो. तर आपण सुरुवातीला पाहू बोरॉन. तर बोरॉन बाजारामध्ये बोरॅक्स या नावाने येतं आणि काय करतं बोरॉन पिकामध्ये, तर जी पिकामध्ये पोलन किंवा आपण ज्याला म्हणतो परागकण, परागकण असतात, तर ती परागकणाची वाढ होण्यासाठी बोरॉनचा अत्यंत महत्त्व आहे. आणि त्याबरोबरच जर बोला बोरॉनची उपलब्धता वेळेवर नाही मिळाली तर फुलं हे अकाली गळतात आणि त्याच्यामध्ये परागीभवन होत नाही, कारण जो परागकण परागीभवनासाठी चांगल्या प्रकारचा हवा आहे तर तो न राहिल्यामुळे ते फुलं गळून पडतात. आणि तिथे अर्थातच परागकण जर चांगले नसतील तर परागकण चांगले नसल्यामुळे परागीभवन जरी झालं तर तिथे काय होईल की बियांची संख्या किंवा बियांचं प्रमाण हे पाहिजे त्या प्रमाणात राहणार नाही, अर्थातच आपली उत्पन्नात घट येईल. असं या बोरॉनचा
मॅडम, आपण एक छोटासा ब्रेक घेऊया आणि हे जे आपलं उत्तर आहे ते आपण ब्रेकनंतर आमच्या शेतकरी बंधू भगिनींना नक्कीच याची माहिती देऊया.
नक्की.
मंडळी, तूर्त वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा कृषीदर्शन कार्यक्रम. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. जवस पिकाचे फुलोरा अवस्थेतील व्यवस्थापन याविषयी आपली चर्चा सुरू आहे. तर मॅडम, ब्रेकला जाण्यापूर्वी आपण सूक्ष्म अन्नद्रव्याबद्दल सांगत होतात, तर त्याबद्दल आम्हाला सांगा.
हो, तर आपण आता बोरॉनचं पाहिलं की बोरॉन हे बोरॅक्स रूपात येतं आणि त्याचा एक्झॅक्ट किंवा काय रोल आहे या जवस पिकामध्ये, तर त्यामुळे म्हणजे परागीभवनात आपण आता सांगितल्याप्रमाणे परागीभवनात अडथळा येतो जर बोरॉन जमिनीमध्ये नसेल तर त्यामुळे आपल्याला बाहेरून द्यावं लागतं.
हां
त्याचप्रमाणे जस्त एक दुसरं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे किंवा मूलद्रव्य आहे जे काय करतं, झाडाच्या शेंड्यामध्ये जे नैसर्गिक संजीवक असतात ज्याला आपण ग्रोथ हार्मोन्स म्हणतो, तर ते तयार करण्यासाठी जस्ताचा, ज्याला आपण झिंक म्हणतो, तर त्याचा चांगलाच सहभाग आहे. तर हे जस्त काय करतं, इंडोल ॲसिटिक ॲसिड नावाचं एक नैसर्गिक ऑक्झिन ग्रोथ रेग्युलेटर आहे किंवा संजीवक आहे, तर ते तिथे त्या जास्त प्रमाणात सिंथेसाइज किंवा तयार होण्यासाठी ते मदत करतं. जर इंडोल ॲसिटिक ॲसिड हे ऑक्झिन झाडामध्ये नसेल तर झाडांच्या ज्या प्राथमिक शाखा आहेत ज्याला आपण प्रायमरी ब्रांचेस म्हणतो किंवा दुय्यम शाखा आहेत ज्याला आपण सेकंडरी ब्रांचेस म्हणतो, तर त्या तयार नाही होणार. मग अर्थातच तिथं तयार त्या तयार नाही झाल्या तर त्याच्यावर फुले पण नाही येणार आणि बोंडा पण नाही येणार आणि उत्पन्नात आपल्या घट येते. तर म्हणून आपल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं रिसर्च किंवा संशोधनाअंती एक शिफारस करण्यात आलेली आहे की जेव्हा पीक आपलं फुलोरा अवस्थेत असतं तर पॉईंट पाच टक्के झिंक सल्फेट म्हणजे पॉईंट पाच ग्राम पाच ग्राम हे प्रति लिटर पाण्यात प्लस अधिक त्याच्यासोबत पॉईंट तीन टक्के बोरॅक्स म्हणजे तीन ग्राम बोरॅक्स हे प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जेव्हा फूल आपलं जेव्हा पीक आपलं फुलोरा अवस्थेवर असेल तर त्याची पे त्याची फवारणी करायची आहे. तर यामुळे काय होईल, अर्थातच आपण आता सांगितल्याप्रमाणे परागीभवनात वाढ होईल आणि त्याच्या झिंक झिंकाचं पण याच्यामध्ये कॉम्बिनेशन असल्यामुळे ज्या प्रायमरी ब्रँचेस आहेत किंवा प्राथमिक शाखा आणि दुय्यम शाखा यांच्यामध्ये वाढ होईल आणि अर्थातच फुले पण येतील, तिथे फळे पण येतील, फुलगळही नाही होणार आणि परागीभवन पण सक्सेस झाल्यामुळे किंवा चांगल्या प्रकारे झाल्यामुळे काय होईल, तिथे अर्थातच आपल्या बियाण्यांची संख्या प्रत्येक बोंड्यामध्ये वाढेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला विनंती करते की जेव्हा पीक फुलोऱ्यामध्ये असेल तर या सूक्ष्म मूलद्रव्यांची शिफारस केलेली आहे, तुम्ही त्याची एक फवारणी फुलोरा अवस्थेमध्ये देणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
अगदी बारीक बारीक आणि खूप महत्त्वाच्या गोष्टी आपण आमच्या शेतकरी बंधू भगिनींना सांगत आहात, जे त्यांना उत्पन्नात नक्कीच निश्चितच मदत करेल. यासोबतच ओलीत व्यवस्थापनाबद्दल आपण काय सांगाल?
जसं आपण रासायनिक खतांमध्ये पाहिलं की ह्या ह्या मात्रा महत्त्वाच्या आहेत, तर रासायनिक खतांच्या व्यवस्थापनासारखंच त्याच्या पाठोपाठच येतं ते आपलं ओलीत व्यवस्थापन. याचा पण आपल्या जवस पिकाच्या उत्पादकता वाढीमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तर ओलीत व्यवस्थापनामध्ये आपण जसं अगोदर बोललो की यामध्ये कोरडवाहू पद्धतीने पण आपण घेतो आणि बागायती पद्धतीने पण घेतो. तर जेव्हा कोरडवाहू पद्धतीने घेतो किंवा शेतकऱ्यांकडे कमी प्रमाणात पाणी असेल तर तेव्हा जवसाच्या दोन संवेदनशील अवस्था आहे आहेत. तर त्या त्यापैकी एक आहे कळी अवस्था आणि दुसरी आहे ती फुलोरा अवस्था. ज्या शेतकऱ्यांकडे शेतकरी बांधवांना तुमच्याकडे कमी पाणी अव अवेलेबल असेल तर तेव्हा आपण फुलोरा अवस्थेमध्ये म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी जी आपली अवस्था येते ही फुलोरा अवस्था, तर तिथे आपलं एक पाणी दिल्यास गेलं पाहिजे. त्यानंतर आहे बागायती. तर बागायती जेव्हा आपण याची लागवड करतो तर तिथे आपण तीन अवस्था ज्या संवेदनशील आहेत, ज्यांच्याकडे चांगल्या प्रमाणात पाणी आहे, तर त्या त्यांनी म्हणजे दुर्लक्षित नाही केल्या पाहिजे आणि तिथे दिल्याच पाहिजे. तर पहिली आहे कळी अवस्था, दुसरी आहे फुलोरा अवस्था आणि तिसरी आहे ती बोंडे भरण्याची अवस्था. तर कळी अवस्थेमध्ये काय होतं, कळी अवस्था जेव्हा येते तर त्या कळीची व्यवस्थित प्रकारे डेव्हलपमेंट किंवा विकास होण्यासाठी आणि फुलामध्ये त्याचं रूपांतर होण्यासाठी जे चाळीस ते पंचेचाळीस दिवस लागतात आणि बोंडे भरण्याच्या अवस्थेमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर दिवस लागतात पे पेरणीपासून. तर या अवस्था न टाळता आपण तिथे पाणी दिलं तर आपली उत्पन्नात अर्थातच वाढ होईल.
तर यासोबतच मॅडम आम्हाला सांगा की पीक संजीवकसुद्धा बरेचदा महत्त्वाचे असतात, त्याचा वापरसुद्धा व्यवस्थित पीक यावं यासाठी आपण करत असतो.
हो
तर फुलोरा अवस्थेत सुद्धा असं काही असतं का की पीक संजीवक आपण वापरले तर काही आपल्याला फायदा होईल, याबद्दल आम्हाला सांगा.
हो हो नक्कीच.
तर पीक संजीवक जे असतात ना, तर पीक संजीवक असे रसायनं असतात झाडामध्ये, ते एकतर नैसर्गिकरित्या तयार होतात किंवा जर काही कारणास्तव तिथे कमी प्रमाण झालं त्यांच्या सिंथेसिसमध्ये किंवा ते तयार होण्याच्या प्रोसेसमध्ये, तर आपल्याला काय करावं लागतं, त्यांना आर्टिफिशियली म्हणजे आपल्याला बाहेरून त्यांना ती पीक संजीवकं फवारणीमार्फत द्यावी लागतात. तसंच ह्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये आपल्या संशोधनार्थी आपण एक पीक संजीवकाची शिफारस केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आहे पंच्याहत्तर P P M salicylic acid. तर आपण अगोदरही बोललो की जेव्हा आपण सूक्ष्म मूलद्रव्ये देतो, जसं झिंक आहे, तर झिंक देत असताना झिंकचा रोलच आहे की ते काय करतं की आपली पीक संजीवकं झाडामध्ये वाढवण्याचा म्हणजे त्याच्यामध्ये तो सहभाग आहे. तर तसंच पंच्याहत्तर P P M salicylic acid म्हणजे पॉईंट पंच्याहत्तर ग्राम सॅलिसिलिक ॲसिड दहा लिटर पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून आपल्याला फुलोरा अवस्थेत पीक असताना त्याची फवारणी करायची आहे.
मॅडम, पुन्हा एकदा वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण ही माहिती अशीच पुढे देत राहू शेतकरी मित्रांना. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मॅडम, जवस पिकाचे फुलोरा अवस्थेतील आपण नियोजन पाहतोय.
हो,
कुठलंही पीक असो मॅडम, शेतकरी बंधू भगिनी चिंतेत असतात ते म्हणजे त्यावर कुठली कीड येऊ शकते का आणि त्याचं मग आपण नियोजन कसं काय करावं. तर जवस पिकाबद्दल आपण काय सांगाल की कुठल्या प्रमुख किडी आहेत, त्याचं नियोजन कसं काय करावं?
बरं. हो, नक्कीच. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला अर्थातच आपण समजू शकतो की हा एक महत्त्वाचा भाग आहे, रोग आणि किडी. त्याच्यामुळे त्याच्यामुळे कसं फवारणीचा आपला खर्च वाढत जातो आणि या रोग आणि किडी काय करतात की खूप म्हणजे जास्त प्रमाणात आपल्या पिकांचं नुकसान करतात. तशीच जवस पिकामध्ये प्रामुख्यानं येणारी एक कीड म्हणजे गादमाशी, ज्याला आपण म्हणतो बर्डफ्लाय. तर जवळपास अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी टक्के उत्पन्न आपलं या किडीमुळे म्हणजे कमी होतं. तर ही ही कीड कशी असते सुरुवातीला आपण पाहू. तर ही कीड अगदी मच्छरसारखी दिसणारी असते आणि तिचा रंग केशरी असतो. तर या किडीमध्ये साधारणतः चौदा ते एकवीस दिवसापर्यंत, चौदा ते सत्तावीस दिवसापर्यंत या किडीची पूर्ण जीवनक्रम आहे. तर या किडीमध्ये प्रौढ आणि कोश अवस्था डॅमेज किंवा जास्त आपल्याला लॉस करत नाही पिकामध्ये, पण याची जी अळी अवस्था ही अत्यंत घातक आहे. तर या याच्यामध्ये काय होतं की जेव्हा ही प्रौढ माशी आपल्या ज्या कळ्या असतात तर दोन कळ्यांच्या मध्ये अंडी घालते आणि त्याच्यामध्ये पाच दिवसामध्ये, दोन ते पाच दिवसामध्ये त्या अंडी, प्रत्येक अंडीतून एक एक अळी बाहेर येते आणि अळी बाहेर आल्यानंतर ती डायरेक्ट काय करते, आपल्या कळीला छिद्र करते आणि आतमध्ये जाते. तर आतमध्ये असणारे जे परागकण असतात, ज्याला आपण पुयुग्मक म्हणतो, ते पुयुग्मक लगेच ती खायला सुरुवात करते. मग जिथे आपले परागकणच नसतील तर अर्थातच तिथे ती कळी पोकळ राहील, तिथे बियाण्यांची काहीच भर नाही होणार आणि अशा प्रकारे आपल्या पूर्ण बोंड्याच्या बोंड्या रिकाम्या राहतात. तर आणखी म्हणजे या पिकामध्ये जी कळी अवस्था आहे, कळी अवस्थेमध्ये ही पीक येते म्हणून त्याला म्हणतात बर्डफ्लाय किंवा गादमाशी. तर जो कोश असतो आणि ही प्रौढ जी माशी असते याच्यामध्ये, तर ही डॅमेज करत नाही, पण या अळीमुळे उत्पन्न खूप कमी होऊन जातं. तर या अळीच्या नियंत्रणासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला दोन चार औषधं जे आहेत ते आपण पंधरा पंधरा दिवसांच्या अंतराने फवारणी करू शकतो. तर याच्यामध्ये आपलं उत्पन्न म्हणजे जास्तीत जास्त राहावं आणि आपला लॉस कमी व्हावा म्हणून आपण कळी अवस्थेपासूनच ही औषधं फवारायला सुरुवात करायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये फर्स्ट येतं ॲझॅडिरॅक्टिन, जे नीम म्हणजे आपण निंबोळी बेस्ड अर्क अर्क असतो तो, तर ॲझॅडिरॅक्टिन तीनशे पी पी एम हे आपल्याला पन्नास एम एल प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून त्याची फवारणी करायची आहे. त्याचबरोबर दुसरं आहे आपलं ॲसिटामेप्रिड. ॲसिटामेप्रिड हे अडीच अडीच ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात किंवा प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करायची आहे. किंवा हेही नसेल तर आपल्याकडे आहे इमिडॅक्लोप्रिड. इमिडॅक्लोप्रिड पण आपण अडीच एम एल हे दहा लिटर पाण्यामध्ये टाकून त्याची फवारणी करू शकतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी अगोदरही सांगितलं होतं की या पिकामध्ये पेरणीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर आपण वेळेवर पेरणी केली या पिकाची तर तिथेच आपण अर्ध जिंकलो. म्हणजे या किडीला जो आपला पेरणीचा कालावधी आहे तो स्किप एस्केप करते ही कीड आणि मग म्हणजे ते पीक काय करतं, ही कीड येऊच नाही देत. बरोबर आपली कोरडवाहू पद्धतीने जर पेर केली तर पंधरा ऑक्टोबरपर्यंत आपली झालीच पाहिजे पेरणी, आणि जर ओलिताखाली घेतलं तर पंधरा नोव्हेंबरपर्यंत झालीच पाहिजे. इन केस काही कारणांमुळे आपलं लेट झालं तर आपण वाणांची निवड करताना पण P K V N L दोनशे साठ सारखा वाण आहे जो गादमाशी प्रतिरोध आहे प्रतिरोधक आहे तो त्याची आपण पेरणी करायला हवी.
मॅडम, संक्षिप्त रूपात एक सांगा की प्रमुख रोग कोणते असू शकतात आणि त्याचं नियोजन कसं काय करावं?
अर्थातच तर या पिकावर येणारे प्रमुख रोग जो आहे सुरुवातीला अल्टरनेरिया ब्लाईट, ज्याला आपण बुरशीजन्य करपा असं म्हणतो. दुसरा आहे विल्ट म्हणजे मर रोग, त्याच्यामध्ये झाड पूर्ण मरून जातं. आणि तिसरा जो आहे तो आहे पावडरी मिल्ड्यू, ज्याला आपण भुरी म्हणतो. तर पावडरी मिल्ड्यूचं पाहायला लागलं की याच्या नावातच आहे भुरी, तर पूर्ण त्याच्या झाडा झाडाच्या फांद्यांवर, पानांवर, बोंड्यांवर एक पांढरी पावडर जमा होते आणि ही पावडर काय करते, प्रकाश संश्लेषणामध्ये अडथळा बनवते. मग तिथे प्रकाश संश्लेषणामुळे अन्न तयार नाही झालं तर अर्थातच आपल्या बोंड्यांमध्ये बी भरणार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा रोग म्हणजे मर रोग, ज्याला आपण विल्ट म्हणतो. हा रोग पण, हे दोन्ही पण रोग बुरशीमुळे येतात. तर मर रोग जो आहे फ्युझारियम ऑक्सिसमोरियम लिनी नावाची जी बुरशी आहे तर त्यामुळे येतो. आणि या रोगामध्ये जे पाणी आणि अन्न वाहून नेणाऱ्या अन्न नलिका असतात झाडामध्ये, तर त्याच्यामध्ये पूर्ण बुरशीची वाढ होते. त्यामुळे काय होतं, पाणी आणि अन्न शेवटपर्यंत झाडाच्या शेंड्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणून काय होतं, झाडाची वाढ झाडाची वाढ तर होतच नाही, पण झाडाचा जो शेंडा आहे म्हणजे तो झाड अशा प्रकारे झुकल्या जातं, म्हणून त्याला, आणि अशी वाढ ती खालपर्यंत येते आणि हे झाड पूर्ण मरतात, म्हणून त्याला म्हणायचं मररोग. तर हे टाळण्यासाठी आपल्याला आत्ता सांगितल्याप्रमाणे मररोगावर र मर रोगापासून आपल्याला व्यवस्थापन करण्यासाठी बीज प्रक्रिया पेरणीच्या वेळी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर जर ते झालंच नाही तर चांगल्या वाणांची निवड करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला जी गंधक पाण्या पाण्यात मिसळणारी गंधकाची भुकटी येते तर ती पंचवीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून झाडांवर आपल्या पंधरा पंधरा दिवसांची पेरणी फवारणी करायला पाहिजे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा रोग आहे जो बुरशीजन्य करपा म्हणालो, तर तो पण एका बुरशीमुळे येतो आणि ही बुरशी आहे ओइडियम लिनी नावाची. तर त्याच्यामध्ये पण काय होतं, झाडामध्ये कळी कळी जी असते ना कळी, तर तिथे पूर्ण ती कळी त्याच्या देठापासनं पिवळी पडते आणि कालांतराने ती गळून जाते. तर दोन एका झाडावर आपल्याला गादमाशी आणि बुरशीजन्य करपा हे दोन्ही पण कळ्या पाहायला भेटतात, पण या दोघांचे औषधं वेगवेगळे आहेत. तर इथे कंट्रोल करण्यासाठी आपण काय करू शकतो, कार्बेंडॅझिम कार्बेंडॅझिम दीड ग्राम प्रति किलो बियाण्यास आपण बीज प्रक्रिया करू शकतो किंवा मॅन्कोझेब नावाचं जे बुरशीनाशक आहे त्याची पण फवारणी आपण पंचवीस एम एल प्रति दहा लिटर पाण्यात टाकून फवारणी घेऊ शकतो.
तर डॉक्टर राणी जाधव मॅडम, वेळात वेळ काढून आपण आलात आणि जवस पिकाचे फुलोरा अवस्थेतील नियोजन याबद्दल माहिती दिलीत, यासाठी नागपूर दूरदर्शनकडून आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.